जालन्याच्या पश्चिमेला काही मैल अंतरावर वसलेलं होतं भास्करवाडी नावाचं एक छोटंसं खेडं. हे गाव हिरव्यागार जंगलांनी वेढलेलं, पण त्याच जंगलाबद्दल गावात एक प्राचीन भीती होती. गावात एक समज होती की जे या जंगलाच्या पश्चिमेकडील भागात गेले ते कधीच परतले नाहीत. रोहन या गावातलाच एक तरुण, वयाच्या पंचविशीत, नेहमी निसर्ग, गूढ गोष्टी आणि साहस याकडे ओढला जायचा. त्याचे वडील वन खात्यात होते, त्यामुळे त्याला जंगलातील नियम, पायवाटा आणि वन्यजीवनाची चांगली माहिती होती. पण त्यालाही त्या पश्चिमेकडील भागात जायची मनाई होती. लहानपणापासून त्याने त्या भागाबद्दल अनेक रहस्यमय गोष्टी ऐकल्या होत्या आणि त्याच्या मनात एक अनामिक ओढ निर्माण झाली होती. एक रात्री झोपेत असताना रोहनला एक विचित्र स्वप्न पडलं. एका झाडांच्या गर्दीत एक अस्पष्ट आकृती त्याला हाक मारतीये, रोहन, रोहन. त्या आवाजात वेगळीच आर्जव होती, जणू ओळखीचं कोणीतरी बोलत होतं. तो आवाज त्याला कुठेतरी ऐकल्यासारखा वाटत होता, पण त्याला काही आठवत नव्हतं. सकाळी उठल्यानंतर तो विचारात पडला. काहीतरी होतं त्या स्वप्नात, काहीतरी खुणावत होतं. त्या हाकेत एक प्रकारची कळकळ होती, जी त्याला शांत बसू देत नव्हती. त्याने दिवसभर आपल्या कामांमध्ये मन रमवण्याचा प्रयत्न केला, पण त्या स्वप्नातील अस्पष्ट आकृती आणि आर्त हाक त्याच्या डोक्यात फिरत होती. त्या दिवशी दुपारी त्याने ठरवलं, आज मी त्या भागात जाणारच. त्याने आपल्या वडिलांच्या जुन्या बॅगमधून एक टॉर्च, काही स्नॅक्स, पाण्याची बाटली, दिशादर्शक यंत्र आणि कॅम्पिंगसाठी लागणारी काही आवश्यक साधनं घेतली. घरात काहीतरी कारण सांगून तो एकटाच निघाला त्या गूढ जंगलाच्या दिशेने. सुरुवातीला वाट सरळ आणि सुंदर होती. पक्ष्यांचे मंजूळ आवाज, गार वाऱ्याची झुळूक आणि झाडांच्या पानांमधून येणारा सोनेरी प्रकाश त्याच्या मनाला शांतता देत होता. त्याला क्षणभर वाटलं की गावातली भीती उगाचच पसरलेली आहे. पण जसजसा तो पुढे गेला तसतसा जंगलाचा रंग बदलायला लागला. झाडं जास्त घनदाट झाली, सूर्यप्रकाश जमिनीपर्यंत पोहोचणं कठीण झालं. वातावरणात थोडा थंडावा आणि दाट धुके जाणवायला लागलं. जमिनीवर पडलेली सुकलेली पानं त्याच्या पावलांच्या आवाजाने कुस्करत होती. हेच का ते पश्चिमेकडील जंगल? तो मनात म्हणाला. त्याला एका वेगळ्याच जगात आल्यासारखं वाटत होतं. इथलं शांत आणि गंभीर वातावरण त्याला थोडं भीतीदायक वाटू लागलं. आणि तेव्हाच कुठेतरी दुरून त्याला पुन्हा तीच हाक ऐकू आली, रोहन. आवाज थोडासा तिरका होता, पण त्यात अजूनही तीच ओळखीची भावना होती. त्याच्या पाठीवर शहारा गेला. त्याने एकदम मागे वळून पाहिलं, कोणीच नव्हतं. फक्त धुक्यात हरवलेली झाडं आणि त्यांच्या विचित्र आकृत्या दिसत होत्या. तो पुढे चालू लागला. झाडांच्या सावल्या जास्त गडद झाल्या, पायवाटा हरवल्यासारख्या वाटू लागल्या. आता त्याला दिशा शोधण्यासाठी दिशादर्शक यंत्राचा वापर करावा लागत होता. आणि एक भयानक आकृती त्याच्यासमोर उभी राहिली. ती थोडीशी हवेत तरंगत होती. चेहऱ्यावर विचित्र हास्य, तिच्या डोळ्यांत काळी पोकळी, पण रोहनकडे ती सरळ पाहत होती. तिच्या अस्तित्वामुळे आसपासची हवा एकदम थंड झाली होती. भूताने म्हणताच आवाज दिला, तू आलास, शेवटी तू आलास. त्याचा आवाज खोल आणि गंभीर होता, जणू अनेक वर्षांपासून दाबून ठेवलेला. रोहन घाबरला होता, पण त्याच्या डोळ्यांत कुतूहल चमकत होतं. त्याला या गूढ गोष्टीचा शेवटपर्यंत शोध घ्यायचा होता. तू कोण आहेस? रोहनने धीटपणे विचारलं. त्याचा आवाज थोडा थरथरत होता, पण त्याने स्वतःला सावरलं. आकृती काही क्षण शांत राहिली, मग ती हळूहळू थोडी पुढे सरकली. तिचं रूप आता अधिक स्पष्ट दिसत होतं.
एका तरुण व्यक्तीची धुरकटलेली सावली, जणू एखाद्या काळ्या धुराने बनवलेली. चेहऱ्यावर दुःख आणि राग यांचं अजब मिश्रण होतं. माझं नाव वीरज, ती आकृती म्हणाली. मी सुद्धा याच गावातला होतो. खूप वर्षांपूर्वी या जंगलाच्या गाभ्यात एक प्राचीन मंदिर होतं. त्या मंदिरात एक अमूल्य रहस्य लपलेलं होतं. मी आणि माझे मित्र ते शोधायला आलो होतो, पण आम्हाला कधीच बाहेर जाता आलं नाही. त्याचा आवाज भूतकाळात रेंगाळत होता. रोहन स्तब्ध झाला. पण ते मंदिर कुठं आहे ते? त्याला त्या मंदिराबद्दल कधीच कोणी सांगितलं नव्हतं. वीरज म्हणाला, ते मंदिर अजूनही आहे, पण ते आता केवळ जगणाऱ्यांसाठी नाही. त्याच्या बोलण्यात एक प्रकारची वेदना होती. रोहनने टॉर्चचा प्रकाश आजूबाजूला फिरवला. धुकं अधिकच गडद झालं होतं. झाडं वाकलेली, जणू कोणी त्यांच्यावर काहीतरी ओझं टाकलं आहे. विचित्र आकृत्या त्यांच्या सावल्यांमधून तयार होत होत्या. तुला का वाटतं मी आलं पाहिजे होतं? रोहनने विचारलं. त्याला या भेटीचा अर्थ समजत नव्हता. वीरज थोडासा थांबला आणि मग गंभीर आवाजात बोलला, कारण तुझं या जंगलाशी नातं आहे. तुझ्या कुटुंबाने एकदा हे जंगल विकत घेतलं होतं आणि त्याच क्षणापासून हे जंगल शापित झालं. त्याच्या शब्दांनी रोहनला धक्का बसला. रोहनला आठवलं, आजोबांनी सांगितलेली एक जुनी गोष्ट, ज्यात त्यांनी जंगलातल्या जमिनीची बोली जिंकली होती. त्यावर त्यांनी कधीच पाय टाकला नव्हता. त्यांना नेहमी वाटत होतं की त्या जमिनीमध्ये काहीतरी गडबड आहे. म्हणजे हा शाप माझ्या घरच्यांनी दिलाय? तो विचारात पडला. त्याला आपल्या पूर्वजांच्या कृत्याचा पश्चात्ताप झाला. वीरज म्हणाला, हो, आणि तो शाप फोडायचा एकच मार्ग आहे, त्या मंदिरापर्यंत पोहोचणं आणि एक विशिष्ट विधी पूर्ण करणं. पण त्याचा आवाज पुन्हा गंभीर झाला. पण काय? रोहनने उत्सुकतेने विचारलं. त्या मंदिराच्या रक्षणासाठी ती अजूनही तिथं आहे. ती? रोहन चकित झाला. हो, जंगलाची रक्षक, एक आत्मा, जिला अमरत्व दिलं गेलं आणि ती कोणालाही त्या मंदिराजवळ जाऊ देत नाही. वीरजच्या शेवटच्या शब्दांनंतर जंगल अधिकच थरारक झालं. झाडांच्या फांद्या वेगाने हलू लागल्या, जणू त्या काहीतरी भयानक संकेत देत होत्या. रोहन शांत होता, पण आतून अस्वस्थ. त्याला आता या शापाबद्दल आणि त्याच्या निवारणाबद्दल अधिक माहिती मिळवायची होती. चला, वीरज म्हणाला, तुला वेळ फार कमी आहे. ती उठल्यावर कोणालाही माफ करत नाही. त्याच्या आवाजात भीती आणि अर्जन्सी होती. दोघंही पायवाट न सोडता खोल जंगलात जाऊ लागले. झाडं जास्त घनदाट होती. रात्र अधिकच गडद होत होती. फक्त टॉर्चचा मंद प्रकाश आणि वीरजच्या अस्पष्ट उपस्थितीमुळे रोहन पुढे चालत होता. त्याला अनेक भीतीदायक आवाज ऐकू येत होते, पण वीरजच्या शब्दांवर विश्वास ठेवून तो पुढे सरकत होता. एका जुन्या वेलीने झाकलेल्या दगडी पायऱ्यांपाशी ते थांबले. पायऱ्या खूप जुन्या आणि तुटलेल्या होत्या. हेच मंदिराचं प्रवेशद्वार आहे, वीरज म्हणाला. त्याच्या आवाजात एक प्रकारची निराशा होती. पण रोहनने काहीतरी वेगळं जाणवलं. आसपासची हवा अचानक थंड झाली होती आणि एक विचित्र सुवास पसरला, जणू फुलांचाही आणि मृत्यूचाही एकत्रित वास. तो वास त्याला पूर्वी कधीही जाणवला नव्हता. आणि मग एक स्त्रीसदृश आकृती झाडांमधून हळूहळू बाहेर आली. ती उंच, काळ्या केसांची, डोळे लालसर रंगाचे होते. तिच्या शरीरावर जळालेलं साडीचं कापड होतं. तिचं अस्तित्व हवेत तरंगत होतं. तिच्या चेहऱ्यावर शांतता आणि कठोरता यांचा संगम दिसत होता. कोण आहेत हे? रोहनने दबक्या आवाजात विचारलं. वीरज न झाकता म्हणाला, ही आहे मायाकी, मंदिराची रक्षक. पूर्वी ती एक पुजारीण होती, पण शापाच्या रात्री तिचं बलिदान झालं. तेव्हापासून ती कोणालाही मंदिराजवळ येऊ देत नाही. मायाकीचा आवाज घुमला.
तू परत जा मुला, हे ठिकाण तुझ्यासाठी नाही. तिचा आवाज शांत होता, पण त्यात एक प्रकारची अटळ आज्ञा होती. रोहनने पाय टाकून पुढे जावं की थांबावं हा प्रश्न त्याच्या मनात घोंगावत होता. त्याला भीती वाटत होती, पण वीरजच्या शब्दांनी त्याच्या मनात एक जिद्द निर्माण झाली होती. पण वीरजने त्याचा खांदा पकडला आणि शांतपणे म्हणाला, जर तू थांबलास तर हा शाप कधीच हटणार नाही. त्याच्या डोळ्यात एक प्रकारची आशा दिसत होती. मायाकी जोरात ओरडली. तिचा आवाज जणू आकाश फाडत होता. जंगल गोंगाटाने थरथरलं. झाडांची पानं वेगाने हलू लागली. त्या क्षणी रोहनने पुढे एक पाऊल टाकलं, तिच्या दिशेने. भीतीला मागे ठेवून त्याला आता माघार घ्यायची नव्हती. आणि मग मायाकीने तिचे दोन्ही हात वर केले आणि हवेतून एक तेजस्वी वलय निर्माण झालं. त्या वलयामध्ये तीव्र प्रकाश होता. जर तू खरंच शुद्ध मनाने आला असशील, ती म्हणाली, तर या अग्निवलयातून चालत जा, पण लक्षात ठेव, हा मार्ग परत येण्यासाठी नाही. तिच्या आवाजात एक प्रकारचा इशारा होता. मायाकीच्या तेजस्वी वलयाकडे रोहन एकटक पाहत होता. त्याच्याभोवती जंगलाचा आवाज थांबलेला, जणू संपूर्ण निसर्ग त्याच्या पुढच्या निर्णयाची वाट पाहत होता. त्याच्या मनात थोडी भीती होती, पण त्या भीतीपेक्षा शाप निवारण्याची तीव्र इच्छा अधिक प्रबळ होती. वीरजने हलकेच मान हलवली. जा, तूच तो निवडलेला आहेस. त्याच्या चेहऱ्यावर एक प्रकारचा विश्वास दिसत होता. रोहनने खोल श्वास घेतला आणि पाय वलयात टाकला. त्याच क्षणी त्याच्या अंगावर गरम झिणझिण्या आल्या. एक असह्य उष्णता, पण मनामध्ये विलक्षण शांती. त्याला क्षणभर असं वाटलं की तो जळतोय, पण त्याच क्षणी एक शांत आणि शीतल अनुभव आला. वलय पार करताच एक प्राचीन दगडी रस्ता समोर आला. दोन्ही बाजूंना पेटलेल्या दिव्यांचा मंद उजेड होता. त्या दिव्यांमधून रहस्यमय प्रकाश येत होता. रस्ता कुठे जातोय हे माहीत नव्हतं, पण तो चालत राहिला. काही वेळाने रोहन एका भव्य दगडी दरवाजापाशी पोहोचला. दरवाजावर कोरलेल्या आकृत्या, साप, सूर्य आणि एक राजमुकुट. त्या आकृत्या खूप जुन्या आणि अस्पष्ट दिसत होत्या. हे मंदिर आहे, पण हे इतकं मोठं कसं? तो विचारात पडला. बाहेरून ते एका लहानशा टेकडीसारखं दिसत होतं. दरवाजा आपोआप उघडला. आत एक भव्य सभामंडप होता. मध्यभागी एक चौथरा आणि त्यावर ठेवलेली एक शापित मूर्ती अर्धवट वितळलेली. पण त्याच्या डोळ्यांत एक अनोखा तेज होता. मूर्तीभोवती काळ्या वाऱ्याचं आवरण फिरत होतं. त्या वातावरणात एक प्रकारची नकारात्मक ऊर्जा जाणवत होती. आणि मग वीरजचा आवाज पुन्हा ऐकू आला. हीच ती मूर्ती, शापाचा मूळ स्रोत. ही मूर्ती कधीकाळी एका राजघराण्याची संपत्ती होती, पण एका विश्वासघातामुळे ती इथे ठेवली गेली आणि तिने संपूर्ण जंगलाला शाप दिला. त्याच्या आवाजात त्या घटनेबद्दल दुःख आणि तिरस्कार होता. मग मी काय करायचं? रोहनने विचारलं. त्याला आता पुढे काय करायचं आहे हे समजत नव्हतं. मग वीरज पुढे आला आणि म्हणाला, तू ह्या मूर्तीसमोर तुझ्या वंशाचं कबूलनामं द्यायचं आहे आणि त्यानंतर पवित्र राख तिच्यावर टाकायची आहे. पण सावध रहा, मूर्ती तुझी परीक्षा घेईल. रोहनने आपल्या बॅगमधील एका लाकडी पेटीतून राख काढली. ती राख त्याच्या आजोबांनी जपून ठेवली होती आणि तिला पवित्र मानलं जात होतं. पण तेव्हाच मूर्ती हलू लागली. तिच्या डोळ्यांतून काळा धूर बाहेर येऊ लागला. त्या धुरामध्ये भीती आणि द्वेष भरलेला होता. कोणीच मला नष्ट करू शकत नाही. मूर्तीचा आवाज खूप मोठा आणि भयानक होता.
तो धूर एक अक्राळ विक्राळ रूप घेऊन रोहनकडे झेपावला. त्या आकृतीमध्ये अनेक भयानक चेहरे दिसत होते. तुझं रक्त माझ्यावर हक्क सांगू शकत नाही. ती आकृती रोहनवर हल्ला करण्यासाठी पुढे सरसावली. आता रोहन फक्त स्वतःच्या धैर्यावर आणि विश्वासावर चालला होता. त्याने डोळे मिटले, राख हातात घट्ट पकडली आणि जोरात मूर्तीवर फेकली. हा माझ्या वंशाचा पश्चात्ताप आणि तुझ्या शापाचा शेवट आहे. तेवढ्यात एक तेजस्वी प्रकाश स्फोट झाला. सगळं मंदिर उजळून निघालं. काळा धूर ओरडत ओरडत विरघळला. मूर्तीवर राख पडताच मंदिरात एक तेजस्वी प्रकाश पसरला. काळसर धूर, मूर्तीचं श्रापित तेज आणि भयाचा संपूर्ण भार विरघळून गेला. मूर्ती आता शांत आणि तेजस्वी दिसत होती. रोहन थोड्या वेळासाठी मूर्छित झाला होता. डोळे उघडले तेव्हा समोर वीरज उभा होता, पण आता त्याचा चेहरा शांत, प्रसन्न आणि प्रकाशमय दिसत होता. त्याच्या चेहऱ्यावर कोणतीही वेदना किंवा राग नव्हता. तू ते केलंस रोहन, वीरज म्हणाला. शाप संपला. त्याच्या आवाजात कृतज्ञता आणि आनंद होता. रोहन उठून उभा राहिला. म्हणजे आता सर्व काही ठीक झालं? त्याला अजूनही यावर विश्वास बसत नव्हता. वीरजचे डोळे थोडेसे पाणीदार झाले. हो, पण एक शेवटचं सत्य ऐक. मी केवळ एक आत्मा नव्हतो. मी तुझाच पूर्वज आहे. काय? रोहन स्तब्ध झाला. त्याला काय ऐकायला मिळालं यावर विश्वास बसत नव्हता. हो, जेव्हा हे जंगल विकत घेण्यात आलं तेव्हा मीच त्या व्यवहाराचा भाग होतो. पण मला जाणवलं होतं की ही जमीन काहीतरी लपवत आहे. मी शोध घेतला, पण मी आणि माझे मित्र त्या शोधात अडकूनच मरण पावलो. माझा आत्मा तुझ्या येण्याची वाट पाहत होता, कारण केवळ तुझ्या हातूनच शाप हटू शकतो हे भविष्याने लिहिलं होतं. वीरजच्या शब्दांनी रोहनच्या मनात एक वेगळीच भावना निर्माण झाली. रोहनच्या डोळ्यांत अश्रू आले. तो वीरजकडे एक पाऊल पुढे गेला, पण वीरज हळूहळू पारदर्शक होऊ लागला. माझा वेळ झाला आहे. आता माझा आत्मा मुक्त होतो आहे. पण तू तू या जंगलाचा नवा रक्षक बनशील. मी? रोहन आश्चर्यचकित झाला. त्याला या जबाबदारीची कल्पना नव्हती. हो, या जंगलात अनेक रहस्यम अजूनही दडलेली आहेत आणि एखाद्याने ते योग्य मार्गाने शोधायला हवे. मी जातो, पण तू इथं नवं अध्याय सुरू कर. वीरजच्या शब्दांनंतर त्याचं रूप मंद प्रकाशात विरघळलं आणि तो अदृश्य झाला. रोहनला एकटेपणा जाणवला, पण त्याच्या मनात एक नवीन ऊर्जा संचारली. तेवढ्यात मंदिरातील एक भिंत सरकली आणि तिच्यामागे एक पुरातन हस्तलिखित पोथी दिसली, ज्यात या जंगलाच्या इतर रहस्यांचा उल्लेख होता. त्या पोथीवर धुळीचे थर जमा झाले होते. शाप संपला होता, वीरज मुक्त झाला होता, पण रोहनसमोर आता एक नवीन प्रवास उभा राहिला होता, जंगलातील लपलेली रहस्यम शोधण्याचा. त्याला आता आपल्या पूर्वजांच्या चुकीची भरपाई करायची होती आणि या जंगलाचं रक्षण करायचं होतं. ही कथा आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला Subscribe करा.